नमस्कार मंडळी, मी Pramod Khare आणि तुम्ही पाहतात आपलं चॅनल Mi, Maze Ani Tumhi. मंडळी, आज सोमवार साप्ताहिक राशी भविष्याचा वार आहे, त्यामुळे 13 मे ते 19 मे या आठवड्याचं मी तुम्हाला राशी भविष्य वर्तवत आहे. या काळामध्ये चंद्र हा मिथुनेपासून ते कन्येपर्यंत परिभ्रमण करणार आहे आणि त्याचे 12 राशींवरती काय परिणाम होतील हे मी तुम्हाला थोडक्यात सांगणार आहे. तेव्हा श्री स्वामी समर्थांचं नाव घेऊन राशी भविष्य सांगायला सुरुवात करतो. मेष राशी. मेष राशीला पराक्रमाच्या दृष्टीने, काहीतरी करून दाखवण्याच्या दृष्टीने, नवीन जबाबदारी घेऊन काहीतरी कर्तृत्व दाखवण्याच्या दृष्टीने या आठवड्यातले पहिले 2 दिवस चांगले आहेत. नंतर मात्र जिभेवर ताबा ठेवायला लागेल. शॉर्ट टेम्पर म्हणजे पटकन राग येऊन चालणार नाही. घरामध्ये विशेष करून भांडणं होतील, त्यामुळे जिभेवरती ताबा ठेवा. आठवड्याचा शेवट मात्र उत्तम आहे. जेवढी तुम्ही मेहनत कराल तेवढं तुम्हाला आठवड्याच्या शेवटी यश प्राप्त होईल. त्या दृष्टीने तुम्ही प्रयत्न करणं आवश्यक आहे. संततीकडून चांगली बातमी कळेल. प्रेम प्रणयी त्याच्या अपेक्षा असणाऱ्यांना प्रेम मिळेल. एकंदरीत आठवडा हा चांगला आहे. वृषभ रास. आठवड्याच्या सुरुवातीला पैशासंबंधी काही व्यवहार असतील तर ते पार पाडून घ्या. सोमवार मंगळवार हा पैशाच्या दृष्टीने व्यवहार करायला चांगला आहे. बुधवारपासून मात्र छोटे मोठे प्रवास कामानिमित्ताने होण्याची शक्यता आहे, त्यामुळे तुमची धावपळ उडेल. आठवड्याच्या शेवटाला मानसिक चिंता राहील आणि त्यामुळे एकंदरीत आठवडा जरी चांगला असला तरीसुद्धा तो हेक्टिक म्हणजे दगदगीचा जाण्याची शक्यता आहे. मिथुन रास. मिथुन राशीची माणसं हॅपी गो लकी असतात, त्यामुळे ॲज युज्युअल आठवड्याची सुरुवात, आठवड्याचा मध्य आणि आठवड्याचा शेवट हा त्यांच्यासाठी एक उत्सव किंवा ज्याला आपण कॅज्युअल म्हणावं अशा स्वरूपाचा असतो. बोलण्यामध्ये चतुर असतात, त्यामुळे आठवड्याच्या सुरुवातीला यांच्या नवीन नवीन कल्पना, नवीन नवीन विनोद यांना बहर येईल आणि त्या दृष्टीने ते इतरांचं चांगलं मनोरंजन करतील. आठवड्याच्या मध्यावरती पैशासंबंधीचे कामं अडकले असतील तर ती होतील.
आठवड्याच्या शेवटी भावंडांकडून चांगली बातमी कळेल, कर्तृत्व दाखवायची संधी मिळेल, त्या दृष्टीने हा महत्त्वाचा आहे. कर्क रास. कर्क राशीला आठवड्याची सुरुवात ही खर्चाने जाणार आहे. खर्च वाढेल, आकस्मिकरित्या नवीन काहीतरी खर्च उद्भवतील आणि त्यामुळे मानावरती ताण राहील. शक्यतो कायदेशीरपणाने वागा, कायदा मोडण्याचा प्रयत्न करू नका, तुम्हाला त्याचे परिणाम भोगावे लागतील. त्यामुळे शांत राहा. आठवड्याच्या मध्यावरती मात्र चांगलं आहे. बुधवार, गुरुवार, एवन शुक्रवार, शनिवार देखील पैशाच्या दृष्टीने, आवक होण्याच्या दृष्टीने चांगला आहे. कुठून काही येणं असेल तर ते येईल. शरीर प्रकृती चांगली राहील. सिंहरास. सिंहराशीला आठवड्याची सुरुवात ही लाभदायक आहे, उत्तम आहे. तुम्ही म्हणाल ते होईल. मात्र आठवड्याच्या मध्यावरती कुटुंबाकरता खर्च करावा लागेल आणि त्यामुळे थोडासा मानसिक त्रास होण्याची शक्यता आहे. सुरुवातीला आठवड्याचा जो पैसा येईल तो आठवड्याच्या मध्यावरती कदाचित निघूनही जाईल. आठवड्याचा शेवट मात्र शरीर प्रकृतीच्या दृष्टीने चांगला आहे. काही त्रास असेल तर तो कमी होईल आणि एकंदरीत शरीर प्रकृती, मानसिक स्थिती ही चांगली राहील. कन्या रास. कन्या राशीला या आठवड्याचे पहिले 5 दिवस हे उत्तम आहेत. वरिष्ठांकडून नवीन जबाबदारी टाकण्यात येईल आणि ती यशस्वीपणे पार पडल्यानंतर तुमचं कौतुक होईल. उद्योगधंदा, नोकरी, व्यवसाय याच्यामध्ये चांगलं यश लाभेल. मात्र आठवड्याचा शेवट जो आहे हा शेवट हा खर्चिक असण्याची शक्यता आहे. कुटुंबासाठी खर्च कराल किंवा एखाद्या सण समारंभ याच्यामध्ये जाऊन तुम्हाला पैसे खर्च करायची वेळ येईल. तूळ रास. तूळ राशीच्या दृष्टीने हा आठवडा अत्यंत उत्तम आणि भरभराटीचा असा आहे. आठवड्याच्या सुरुवातीपासून मध्यापर्यंत एखादा छोटा प्रवास घडण्याची शक्यता आहे. कामानिमित्त प्रवास घडेल, कामं चांगली होतील, भाग्योदयकारक घटना घडतील. उद्योगधंदा, नोकरी, व्यवसाय याच्यामध्ये चांगल्या संधी प्राप्त होतील आणि त्यातून आवकही चांगली राहील. त्यामुळे मनस्थिती अत्यंत उत्तम राहील. छोट्याशा प्रवासामध्ये धार्मिक कार्य हातून घडण्याची शक्यता आहे. त्यामुळे एकंदरीत हा आठवडा तूळ व्यक्तींसाठी फारच चांगला आहे.
वृश्चिक रास. वृश्चिक राशीला सोमवार मंगळवार शरीर प्रकृतीच्या दृष्टीने वाईट आहेत, तेव्हा सांभाळून राहा. जरा देखील शंका आली तर डॉक्टरकडे जा. अंगावरती दुखणं काढू नका, त्याने तुम्हालाच त्रास होईल. मात्र नंतर म्हणजे बुधवारपासून आठवडा हा चांगला आहे. उद्योगधंदा, नोकरी, व्यवसायामध्ये प्रचंड काम असल्यामुळे तुम्ही त्यात रमून जाल. इकडे तिकडे बघायला देखील तुम्हाला फुरसत मिळणार नाही. धनुरास. आत्ता सध्या गुरुचा अस्त असल्यामुळे लग्नाचे काही मुहूर्त नाहीत, तरी पण लग्न ठरण्याचे योग आहेत या आठवड्यामध्ये. ज्यांची झालेली आहेत त्यांना उत्तम गृहसौख्य, जोडीदाराचं सुख, सहकार्य लाभण्याची चांगलीच संधी मिळेल. उद्योग व्यवसायामध्ये जर पार्टनर असेल तर पार्टनरबरोबर देखील चांगले संबंध राहतील, पार्टनर मदत करतील तुम्हाला, त्या दृष्टीने चांगलं आहे. आठवड्याच्या मध्यावर मात्र शरीर प्रकृती सांभाळा असा लाल सिग्नल तुमच्यासमोर येत आहे. गाडी हळू चालवा, शक्यतो दुखणी लहान मोठी अंगावर काढू नका आणि आपली शरीर प्रकृती सांभाळून काय काम करायचं असेल ते करा. तुम्हाला आपल्याला सगळंच जमतं असं म्हणून करायला जाऊ नका, अंगलट येण्याची शक्यता आहे. आठवड्याच्या शेवटी एखादा छोटासा प्रवास घडण्याची शक्यता आहे. प्रवासाचे बेत आखाल आणि त्या दृष्टीने विचारही करा. मकर रास. मकर राशीला हा आठवडा हा थोडासा म्हणजे ज्याला आपण वाईट म्हणावा अशा स्वरूपाचा आहे, कारण षष्ठ स्थानापासून अष्टम स्थानापर्यंत हे चंद्राचं परिभ्रमण आहे. आठवड्याच्या सुरुवात बारीक सारीक तक्रारी, शरीर प्रकृतीच्या कुरबुरी याने होईल. आठवड्याच्या मध्यावरती मात्र जोडीदाराचं सुख, सहकार्य सगळं लाभेल. ज्यांची लग्न ठरायची आहेत त्यांची लग्न ठरण्याचे योग देखील आठवड्याच्या मध्यावरती आहेत. निदान बोलण्यापर्यंत तरी प्रकृती म्हणजे प्रगती होईल. आठवड्याचा शेवट परत एकदा शरीर प्रकृतीच्या दृष्टीने वाईट आहे. अव्यापारेषु व्यापार, न झेपणारं साहस करू नका, अंगलट येण्याची शक्यता आहे.
कुंभरास. कुंभ राशीला आठवड्याची सुरुवात चांगली आहे. मुलांकडून चांगल्या बातम्या कळतील. एक प्रकारचे हार्मनी, सुसंगती ही संसारामध्ये राहील. या पहिले 2 दिवस तुम्ही जे काय कराल ते होईल. त्यानंतर मात्र आठवड्याच्या मध्यावरती थोडाफार शारीरिक त्रास होण्याची शक्यता आहे. जास्त नाही, पण बारीक सारीक त्रास होण्याची शक्यता आहे. आठवड्याचा शेवट गृहसौख्याच्या दृष्टीने चांगला असेल. जोडीदाराचं, आपल्या कौटुंबिक जोडीदाराचं सहकार्य चांगलं लाभेल. घरामध्ये शांतता असेल. एकंदरीत आठवड्याचा शेवट हा चांगला आहे. मीन रास. मीन राशीला आठवड्याची सुरुवात स्फोटक असण्याची शक्यता आहे. तेव्हा जरा तोंडावरती ताबा ठेवा. कठोर आवाजात बोलू नका. चटकन रागावू नका. त्यामुळे तुमचंच नुकसान होण्याची शक्यता आहे. आठवड्याच्या मध्यावरती सुसंगती वाढेल. बोलण्यामध्ये, वागण्यामध्ये सुसंगती येईल. व्यवसायामध्ये चांगलं यश प्राप्त होईल. मुलाबाळांकडून चांगली बातमी कळेल. प्रणय, प्रेम या बाबतीमध्ये तुम्ही नशीबवान ठराल. मात्र आठवड्याचा शेवट हा अतिदगदगीचा असेल, त्यामुळे तुम्हाला त्रास होईल. त्यामुळे आपल्याला शरीर प्रकृतीला त्रास होईल असं कोणतंही काम या आठवड्याच्या शेवटी करू नका. तेव्हा मित्रांनो, हे होतं या आठवड्याचं 12 राशींचं राशी भविष्य. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, मित्रमंडळींमध्ये शेअर करा आणि हो, आपलं चॅनेल.